सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नगरपंचायत नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून उमेदवारी अर्ज भरण्यास जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. दोंडाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज आज दोंडाईच्या जोरदार शक्ती प्रदर्शन करीत सादर केलाय. यावेळी दोंडाईचा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जयकुमार रावल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रात भाजप आणि महायुती मोठा विजय प्राप्त करेल असा विश्वास यावेळी मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मागे भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत आणि आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
काय विश्वास वाटतोय आपण नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता आपली ताकद आता डबल ताकद झालेली आहे, कसं बघता याच्याकडे?
हा आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावात.
जयकुमार भाऊ आता मंत्री आहेत आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. कुठल्या गोष्टी अशा वाटतात की दोंडाईच्या मध्ये झाल्या पाहिजे, त्या अपूर्ण आहेत, त्या आता पूर्ण करण्याचा आपले प्रयत्न आहे?
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अंडरग्राऊंड हे गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड्स आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत, ते भाऊ निश्चितच पुरे करतील.
नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, मात्र सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमच्याकडे जिल्ह्याची पण जबाबदारी आणि तुम्ही राज्याचे मंत्री पण आहात. बिहारचे निकाल लागलेले आहेत, एनडीएला बहुमत एनडीएला मिळालेलं आहे. कसं बघताय निकालाकडे आणि काय खात्री वाटते?
आज आम्ही दोंडाईच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आमच्या मातोश्री यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहे. पण मला आनंद होतोय की देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय modi साहेब यांची अशी जादू आहे आणि ती जादूची प्रचिती आपण बिहारमध्ये पाहिलं आहे की बिहार जंगल राजपासून वाचला आणि विकासाकडे पुन्हा तो पुढे जातोय. एक रेकॉर्ड ब्रेक विजयश्री हे माननीय modi साहेब, अमित शाह साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे आमच्याकडे हे अभूतपूर्व यश मिळालं आहे. आणि आपण पाहिलं की देशामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून तर आसामपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा विजयचा घौडदौड हे चालू आहे.
बिहार तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है और हमारी दोंडाईचा नगरपालिका उसमें बाकी है. अशा प्रकारचं एक मी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. धुळे नंदुरबार जिल्हा हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आज त्याचं रूपांतर हे भारतीय जनता पार्टीच्या बालेकिल्ल्यामध्ये झालेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आमदार, सर्व प्रकारचे प्रतिनिधी आमचे आहेत. आपण पाहिलं की 4 नगरपालिकांची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये शिरपूर, दोंडाईचा, शिंदखेड आणि पिंपळनेर. मी आपल्याला अत्यंत खात्रीने सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे विकासाचे निर्णय आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काम सुरू केलं आहे, लोकांना विकासाने प्रभावित केलेलं आहे, त्यामुळे 100% भाजपा इथे येईल असा मनापासून विश्वास व्यक्त करतो. नंदुरबारची सुद्धा जबाबदारी आहे, त्याबद्दल सुद्धा विश्वास व्यक्त करतो. आणि ही कोण्या व्यक्तीची नाही तर सामान्य जनतेने ठरवलं आहे की विकास जो करेल, सामान्यांचा हित जो पक्ष पाहिल, भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आमचे जे आहेत महायुती यांच्या माध्यमातून मोठं काम होतं आणि म्हणून अभूतपूर्व यश या महाराष्ट्रामध्ये मिळणार. इतकंच नाही तर दोंडाईच्यापासून तर मुंबईपर्यंत, दोंडाईच्यावरही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल आणि मुंबईवर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, ही निश्चितच विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून एक प्रकारचा विश्वास तयार झाला. गावामध्ये जे काही आमचे वेगळे वेगळे पक्ष होते ते सारे पक्षाने विलीन होऊन एक प्रकारची एक आघाडी, एक आमची टीम तयार केली. त्या टीमच्या माध्यमातून भाजप प्रणित हे पूर्ण 26 + 1 27 हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो. आज पहिलाच फॉर्म हा आईसाहेबांचा भरला गेला आणि पहिलाच फॉर्म भरल्यामुळे मला विश्वास आहे की आज निकाल जो बिहारचा झाला आहे हे लकी डे आहे किंवा यशस्वी दिवस आहे आणि म्हणून जोरदार यश आम्हाला मिळेल. हे सारे मंडळी आमच्याबरोबर, नव्याने आमच्याबरोबर देशमुख परिवारही जोडलं आहे, मोठी टीम जोडली आहे. आमचे आमदार धुळे शहराचे अनुप अगरवाल यांना आणि माजी महापौरांना तिघ चारींना भाजपने जबाबदारी दिली. आपण बघा की धुळे जिल्हा हा पुन्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून विकसित होईल आणि विकासाचे अनेक कामं, मागे राहिलेला धुळे जिल्ह्याला विकासाचे अनेक कामं हे अग्रक्रमाने देवेंद्र फडणवीस साहेब देतील, हे मी आभार व्यक्त करतो.